अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मंडळी, उद्या आहे 17 एप्रिल. 17 एप्रिल म्हणजेच रामनवमी. तर रामनवमीसाठी आपल्याला काय उपाय करायचे आहेत आणि रामनवमी आपल्याला कशी साजरी करायची आहे, त्याच्यानंतर मुलांसाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे, तो काय उपाय करायचा आहे तो बघूया. त्याच्यानंतर रामाला नैवेद्यामध्ये काय द्यायचं आहे याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेऊया. प्रत्येकाला प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कुठल्या ना कुठल्या समस्या ह्या असतातच. शारीरिक समस्या असतात, मानसिक समस्या असतात, आर्थिक समस्या असतात. त्या दूर करण्यासाठी आपला माणूस हा प्रत्येक ठिकाणी सुख मिळवण्यासाठी धडपड करतच असतो. घरामध्ये सुख शांती नांदण्यासाठी त्या घरामधले आई वडील आहेत, नवरा बायको आहेत, हे काही ना काही प्रयत्न करतच असतात. मंडळी, आपल्या घरामध्ये सगळ्या प्रकारचा आनंद राहायला पाहिजे, यासाठी कुठल्याही प्रकारची कमी पडायला नको, यासाठी घरातले प्रत्येकजण खूपच झटत असतात. अशाच अमुक एखाद्या दिवशी जर तुम्ही काही उपाय केले तर तुमच्या घरामध्ये आनंद नांदेल आणि सुख शांती आणि तुमची भरभराट होईल. तर रामनवमी हा खूप महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी जगभरातल्या राम मंदिरामध्ये भगवान श्रीरामांची पूजा केली जाते. राम जन्मोत्सव साजरा केला जातो. रामनवमीची पूजा केली जाते. तसेच रामनवमीच्या दिवशी तुम्ही काही पूजा केली आणि काही खास उपाय केले तर तुमच्या आयुष्यामधल्या सगळ्या अडचणी दूर होण्यास मदत होईल आणि प्रभू श्रीरामांची कृपा तुमच्यावर 100% होईल. तर त्यासाठी आपण बघूया की आपण काय उपाय करायचे आहेत. तर उद्या 17 एप्रिलला म्हणजेच बुधवारी रामनवमी आहे. तर रामनवमीला काय उपाय करायचा ते आपण बघूया. अगदी 1-2 महिन्यामध्ये लग्न झालेली जी नवी जोडपी वगैरे असतात त्यांच्यामध्ये भांडणतंटा सुरू होतं. काहींचा पती पत्नीच्या संसारामध्ये भरपूर वर्ष संसार करूनसुद्धा भांडण वगैरे होत असतं. पण अचानक काहीतरी त्यांच्यामध्ये असं होतं की अचानक त्यांच्या आयुष्यामध्ये अनेक समस्या ह्या तोंड धरून त्यांच्यासमोर उभ्या ठाकलेल्या असतात. या अशा अनेक प्रकारच्या समस्या दूर करण्यासाठी रामनवमीच्या दिवशी तुम्ही नैवेद्य म्हणून रामासाठी खीर बनवायची आहे. खीर तुम्ही कोणत्याही प्रकारची बनवू शकता. अगदी शेवयाची खीर बनवू शकता, गव्हाची खीर बनवू शकता, तांदळाची खीर बनवू शकता किंवा अगदी पांढरा भात असतो गोडाचा केलेला, त्याला केसरी भातसुद्धा म्हटलं जातं, तोही तुम्ही श्री प्रभू रामांना नैवेद्य म्हणून दाखवू शकता. आणि तो प्रसाद तुम्ही घरातील पती पत्नीने मिळून एकत्र खायचा आहे. प्रसाद म्हणून तुम्ही थोडंसं खाऊ शकता. हा उपाय केल्यामुळे तुमच्या जीवनामधील जे काही गैरसमज झालेले असतील, अडचणी झालेल्या असतील, त्या अडचणी दूर होण्यास मदत होते आणि नवरा बायकोंमधील प्रेम वाढतं. जो काही तुमच्यामध्ये दुरावा निर्माण झालेला आहे तो दुरावा दूर होण्यास मदत होते. त्याच्यानंतर पुढचा उपाय करायचा आहे. रामनवमीला एका भांड्यामध्ये पाणी घेऊन रक्षा मंत्राचा तुम्ही 108 वेळेला जप करायचा आहे किंवा जय श्रीराम जय श्रीराम जय राम जय जय राम जय श्रीराम जय जय राम या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला जे काही पाणी घेतलेलं आहे ते पाणी एखाद्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे आणि जप करून झाल्याच्यानंतर ते पाणी तुमच्या घरामध्ये सगळीकडे प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये शिंपडायचं आहे. हा उपाय तुम्ही केल्यामुळे तुमच्या घरामधील जे काही वास्तुदोष असेल आणि घरामधील तुमच्या निगेटिव्ह एनर्जी असेल ती दूर जाण्यासाठी मदत होईल. तर नकारात्मक ऊर्जा आणि घराला काही दोष लागले असतील, कोणाची वाईट नजर लागलेली असेल तर या उपायामुळे ते लांब दूर होण्यास मदत होते. जर घरामध्ये दोष लागलेले असतील तर आपल्याला प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही समस्यांना हे सामोरं जावंच लागतं. तुम्ही कितीही देवधर्म करा, कितीही सेवा करा, तरी त्या सेवेचा फळ तुम्हाला मिळत नाही. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी तुम्ही या मंत्राच्या पाण्याचा तुम्ही उपाय करू शकता. त्यानंतर रामनवमीच्या दिवशी तुम्ही बघा, ज्या ठिकाणी प्रभू रामांची भक्ती केली जाते त्या ठिकाणी श्री हनुमान हे येतातच. प्रभू श्री रामांचे भक्त होते हे हनुमान आहेत ते. त्यांच्यामुळे तुम्हाला श्री रामनवमीच्या दिवशी श्री हनुमानाची सुद्धा पूजा करायची आहे किंवा काहीतरी सेवाधर्म तुम्हाला करायचा आहे. तुमच्या घराजवळ एखादं श्री हनुमानाचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये तुम्ही जा, हनुमान चालिसेचं पठण करा. त्याच्यानंतर तुम्हाला हनुमान चालिसा पाठ करून झाल्याच्यानंतर प्रभू श्रीराम आणि हनुमानाची कृपा तुमच्यावर नक्कीच होईल. प्रभू श्रीरामांचे हनुमान हे निस्सीम भक्त होते. प्रभू श्रीरामांची कृपा ज्यांच्यावर होते ना त्यांच्यामध्ये आयुष्यामध्ये कुठलाही अडचण मात करत ते अगदी चुटकीसरशी समस्येतून लांब बाहेर निघून येतात. त्याच्यामुळेच तुम्हाला श्री हनुमानाची सेवासुद्धा करायची आहे. आणि दुसरी एक गोष्ट तुम्हाला करायची आहे ती म्हणजे धन मिळवण्यासाठी रामनवमीच्या दिवशी तुम्ही एखादा नारंगी रंगाचा जो झेंडा असतो तो झेंडा तुम्हाला घ्यायचा आहे आणि दान करायचा आहे. आणि पिवळ्या रंगाचा जो पदार्थ आहे तो पदार्थ तुम्हाला नैवेद्य म्हणून अर्पण करायचा आहे. प्रभू श्रीरामांना तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्यामुळे तुमच्याकडे जे धन आहे ते धन कमवण्यासाठी अनेक मार्ग उत्पन्न होतात. कधी कधी बघा असं होतं की आपल्याकडे भरपूर काही आपण कमावून आणतो, नोकरी असते, पैसा असतो, पण किती जरी केलं तरी ते आपल्याकडे शिल्लक राहत नाही. त्यामुळे तुम्ही हा जर उपाय केला तर तुम्हाला पैसा कमावण्याचे अनेक मार्ग मोकळे होतील. त्यामुळे त्या दिवशी तुम्ही रामरक्षा आणि हनुमान चालिसेचा पाठ करायचा आहे. प्रभू श्रीराम जे आहेत ना ते आपल्यावर खूप प्रसन्न होतात. आणि दुसरी गोष्ट अशी की ज्या घरामध्ये सुख शांती झालेली असते त्यांच्यामध्ये संपत्तीमध्ये वाढ होण्यासाठी मदतच होते. यासोबतच तुम्हाला दिवसभरामध्ये जसे जमेल तसे तुम्ही विष्णू सहस्रनाम जरी ऐकलं तरीसुद्धा चालू शकतं. त्याच्यानंतर तुम्ही श्रीराम जय राम जय जय राम हे शब्द दिवसभरामध्ये तुमच्या घरामध्ये तुम्ही लावून ठेवा. जितक्या वेळा तुम्हाला शक्य असेल तितक्या वेळा तुम्ही हे मंत्र म्हणू शकतात किंवा घरामध्ये तुम्ही यूट्यूबवरती सुद्धा हे लावून ठेवू शकता. त्यामुळे भगवान विष्णू तुम्हाला लवकरच प्रसन्न होतील. आणि ज्यावेळेस तुम्ही हनुमानाच्या मंदिरामध्ये जाल ना, त्या ठिकाणी तुम्हाला माहीतच आहे की प्रत्येक हनुमानाच्या मनाला हा शेंदूर हा लावलेलाच असतो. त्या ठिकाणी हनुमानाची तुम्ही मनापासून हात जोडून प्रार्थना करा आणि तुमचे जे काही इच्छा असतील त्या इच्छेसाठी तुम्ही हा एक मनापासून उपाय करा. ज्यावेळेस तुम्ही मंदिरात जाल हनुमानाच्या, त्यावेळेस तिथलं थोडंसं शेंदूर आणून तुम्हाला माता सीतेच्या चरणांशी अर्पण करायचं आहे. असे केल्याने तुमच्या आयुष्यामधील अनेक मोठमोठे जे अडथळे आहेत ते अडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला मदत होते आणि तुमच्या घरामध्ये सुखशांती नांदते. रामनवमीच्या दिवशी सकाळी तुम्ही रामाचा अभिषेक करायचा आहे. तुमच्याकडे जर रामाची मूर्ती नसेल, फोटो असेल तर तुम्ही फोटो पुसूनसुद्धा तुम्ही फोटोची पूजा करू शकता. आणि जर रामाचा तुमच्याकडे फोटोही नसेल आणि मूर्तीही नसेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थांची मूर्ती असेल तुमच्याकडे किंवा फोटो असेल त्यांचाही तुम्ही पूजा करू शकता. श्री स्वामी समर्थांच्या मूर्तीवर सुद्धा तुम्ही अभिषेक घालू शकता. हा उपाय केल्यामुळे तुमच्या सगळ्या प्रकारच्या अडचणी दूर होण्यास मदत होते. मानसिक, आर्थिक आणि कोणत्याही प्रकारची जरी अडचण असेल तर त्यापासून तुम्हाला सुटका मिळते. त्यानंतर पती पत्नीने प्रभू श्रीरामांसह सीतामातेची पूजा करा. जितकी जमेल तितकी तुम्ही यथाशक्तीने तुम्ही मनापासून पूजा करा. तुमचे पुढचे वैवाहिक जीवन सुखी होण्यासाठी हा तुम्हाला खूप फायदा होईल. अतिशय सोपे सोपे आणि महत्त्वाचे उपाय या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलेले आहेत. जर आपण करायला घेतलं ना तर त्याच्यामध्ये काहीच अवघड नाही आहे. तुम्ही छोटे छोटे उपाय करून बघा, तुम्हाला 100% त्याचा लाभ होईल. उद्या 17 एप्रिलला रामनवमी आहे. रामनवमी चैत्र नवरात्रीची समाप्ती म्हणजे शेवटचा दिवस आहे आणि महानवमीसुद्धा आहे. भगवान श्रीरामांचा जन्म हा चैत्र नवरात्रीला झाला होता. त्यामुळे हिंदू धर्मामध्ये असे मानले जाते की शुक्ल पक्षाच्या 9व्या दिवशी भगवान विष्णूने भगवान श्रीरामाच्या रूपामध्ये पृथ्वीवर 7वा अवतार घेतला होता. तेव्हापासून हा सण प्रत्येक देशामध्ये, संपूर्ण भारतामध्ये हा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. हे बघा, मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम यांचा जन्मदिवस खूप मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो.
आणि प्रभू श्रीराम यांची पूजा विधिपूर्वक पूर्ण केली जाते. प्रभू श्रीरामांची विधिपूर्वक पूजा करणाऱ्यांना, भक्तांना अपेक्षित फळ मिळते अशी श्रद्धा आहे. यासोबतच त्यांच्या जीवनामधून दुःख नष्ट होतात. म्हणूनच अनेक जण या दिवशी आपापल्या महत्त्वाच्या कार्याला जे आहे ते सुरुवात करतात. म्हणजेच तुम्हाला एखाद्या नव्या कार्याची सुरुवात करायची असेल किंवा एखादं शुभ गोष्ट करायची असेल तर त्याची सुरुवात तुम्ही उद्यापासून म्हणजे श्रीरामनवमीच्या दिवशी तुम्ही करू शकता. भगवान श्रीरामांचा जन्म जो आहे ना तो दुपारी झालेला आहे आणि तुमच्या घरामध्ये भगवान वरती व्हिडिओमध्ये मी सांगितल्याप्रमाणे भगवान श्रीरामांचा फोटो म्हणजेच भगवान श्रीराम, माता सीता, त्यांच्याबरोबर लक्ष्मणजी आणि हनुमानजी यांचे दर्शन घेताना खाली बसलेला जो फोटो आहे ना तो फोटो प्रत्येकाच्या घरामध्ये असलाच पाहिजे. त्यानंतर आपल्याला लहान मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. एका तांब्यामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे आणि तो तांब्या भरून देवासमोर ठेवायचा आहे. पूजा मांडलेली आहे त्या ठिकाणी सुद्धा हा तांब्या तुम्ही ठेवू शकता. त्याच्यावरती तुम्हाला उजवा हात ठेवायचा आहे. आणि लहान मुलांसाठी आपण कोणत्या कारणासाठी हा उपाय करतोय, जर तुमची मुलं अभ्यास करत नसतील किंवा 2 ते 3 वर्षाचं होऊन सुद्धा मुलांना बोलायला जमत नसेल त्यावेळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पाण्याने भरलेला जो तांब्या ठेवलेला आहे त्याच्यावरती तुम्हाला तुमचा उजवा हात ठेवून रामरक्षा स्तोत्र म्हणायचा आहे. नसेल जर तुम्हाला म्हणता येत किंवा बोलायला तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही पर्याय म्हणून यूट्यूबवरती लावूनसुद्धा तुम्ही म्हणू शकता किंवा ऐकू शकता. किंवा जर तेही तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय जय राम हा मंत्र तुम्ही सतत म्हणायचे किंवा श्रीराम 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 जय राम श्रीराम जय राम हा मंत्रसुद्धा तुम्ही सतत म्हणू शकता. त्यामुळे रामनामाचा साधा जपसुद्धा तुम्ही 108 वेळा तुम्ही करू शकता. आणि 108 वेळा तुमचं म्हणून झालं तर त्याच्यानंतर तुम्ही जे आपण हात ठेवलेला आहे ते ते जे पाणी आहे तांब्यातलं ते मंत्राने सिद्ध झालेलं आहे. ते सिद्ध झालेलं पाणी थोडं थोडं करून तुमच्या मुलांना प्यायला देऊ शकता आणि तुम्ही घरातील सगळेजणंसुद्धा ते पाणी पिऊ शकता. जर लहान मुलांना दिलं तुम्ही तर त्याचा तुम्हाला खूपच फायदा होईल. त्यामुळे तुम्हाला पुढचे 11 गुरुवारसुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. किंवा जर दर गुरुवारी जमत असेल तर तुम्ही दर गुरुवारीसुद्धा हा उपाय करू शकता. त्यामुळे तुम्हाला चांगलाच अनुभव येईल आणि तुमच्या मुलांमध्ये बदल झालेला तुम्हाला दिसून येईल. हा खूपच प्रभावी उपाय आहे. प्रभू श्रीरामांचा जपाचा खूपच चांगला परिणाम तुम्हाला दिसून येईल. त्यानंतर तुमची जर मुले लिहिता वाचता येत असेल तुमच्या मुलांना, तर तुम्ही रामरक्षा स्तोत्राचे सुद्धा पठण करायला लावू शकता किंवा ते पाठसुद्धा करायला लावू शकता आणि त्याचे किमान दिवसातून रोज एकदा तरी रामरक्षा स्तोत्र म्हणायला लावला तर त्याचा खूपच चांगला प्रभाव तुम्हाला दिसून येईल. लहान मुलांवरती हा उपाय खूपच प्रभावी आहे, त्यामुळे तुम्ही हा उपाय एकदा नक्कीच करून बघा. तर व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती मी सोप्या शब्दांमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओमधील जरासुद्धा माहिती जर तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.